सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
माधुरी हत्तीणीसाठी तारदाळ बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथे माधुरी हत्तीणीच्या समर्थनार्थ गुरुवारी तारदाळ बंदची हाक देण्यात आली होती. या बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
गेली अनेक वर्ष नांदणी मठात हत्ती पाळण्याची परंपरा असल्याने महादेवी उर्फ माधुरी हत्तीन ही वास्तव्यास होती. तसेच माधुरी हत्तीन सर्व धर्मभावनेचे प्रतीक असून देखील पेठा व वनतारा प्राणी कल्याण केंद्र गुजरात यांनी केवळ स्वतःच्या स्वार्थासाठी व खोटे कारणाचा दाखला देत व कायद्याचा आधार देत माधुरीला गुजरातला नेले. या अनुषंगाने प्रहार जनशक्तीच्या वतीनं गुरुवारी तारदाळ बंदची हाक देण्यात आली होती. या बंदला गावातील व्यापारी वर्ग, विविध संस्थांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत आपला सहभाग नोंदवला. यावेळी प्रसाद खोबरे, रणजित पोवार, सुनील शिंदे, नयन कांबळे, विकास गायकवाड, दादासू सुतार, अमित झेले, विशाल पोवार, रमेश नर्मदे, भाऊसो चौगुले, सचिन चौगुले, सुदर्शन मानगावे, गौरव जाधव, राजू झेले, समेत झेले, दत्ता कावणेकर, सुनील पाटील, सुनील उदगावे, गिरीश शिरढोणे, बापू झेले, धनराज झेले, दीपक पाटील यांच्यासह अनेक पक्षाचे पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.
आपल्या कोल्हापूर जिल्हा आणि पश्चिम महाराष्ट्राचा अतिशय जिव्हाळीचा विषय, जे गेली 700 वर्षाची परंपरा नांदणीच्या आपल्या मठाला आणि त्या मठाचा हत्ती या एक संघटनेच्या खोटे कागदपत्र दाखवून सुप्रीम कोर्टाची दिशाभूल करून त्यांनी ती निकाल घेतलेला आहे. परवा दिवशी आम्ही मुख्यमंत्र्यांच्यावर बैठक झाली, तिथं आम्ही हजर होतो. त्या बैठकीत अतिशय चांगली सकारात्मक चर्चा झालेली आहे. परवा आम्ही गावसभेत बी आपण ठराव केलेलाच आहे आणि आज गाव बंद अतिशय चांगल्या पद्धतीनं पूर्ण गाव बंद कडक गावबंद लोकांनी मनानं अतिशय उत्साहितपणानं आणि उत्साहानं गावबंद आपण ठेवलेला आहे. त्या सगळ्या लढ्यात समस्त तारदाळ आणि सगळेजण आपण त्यात सगळे पाठिंबा देत आहोत.
बंद पुकारला. या बंदमध्ये सर्व सहभागी झाले. या बंदला आमच्या सर्व तारदाळ बंधूंचा मी तारदाळ ग्रामपंचायतच्या वतीनं पाठिंबा जाहीर करतो व हत्तीला परत आणण्यासाठी हा लढा चालू ठेवा ही अपेक्षा ठेवतो आणि थांबतो.
दुसरा नेण्यात आलेले आहे. त्याबद्दल तारदाळ गावाच्या वतीनं जो बंद पाळण्यात आला होता त्याला तारदाळमधील समस्त नागरिकांनी भरभरून पाठिंबा दिला असून त्यासाठी सर्वप्रथम मी सर्व गावकऱ्यांचे, सगळ्यांचे, सर्व धर्मीय, सर्व धर्मातील लोक जे आलेले आहेत त्यांचेसुद्धा मी मनापासून स्वागत करतो. आणि आमची शासनाकडे आणि वनताराकडे अशीच मागणी आहे की लवकरात लवकर महादेवी हत्तीनी परत आली पाहिजे. संबंधित विषयाबाबत आमच्या संघटनेच्या माध्यमातून माननीय राज्यपाल यांना सुद्धा पत्र देण्यात आलेलं आहे की त्यांनी ते राष्ट्रपतीकडे त्याचा पाठपुरावा करून लवकरात लवकर महादेवी कशी परत येईल याचा आमच्या संघटनेच्या वतीनं जो प्रयत्न चालू आहे तो लवकरात लवकर पूर्ण हो आणि महादेवी परत येवो ही आमच्या सगळ्यांची भावना आहे. आणि जर तसं भविष्यात जर नाही घडलं तर याच्यापेक्षाही उग्र आंदोलने आपल्या महाराष्ट्रात होतील, याची शासनानेही आणि वनतारानेही दखल घ्यावी हे आम्ही या बंदच्या उद्देशातून आम्ही त्यांना सांगू इच्छितो.